मोदी साहेब माझ्याकडे आले, त्यांनी माझे हात हातात घेतले आणि मैं आपके बारे में पूछताछ करते रहता हूँ, हे त्यांनी सांगितलं. तर मी त्यांना सांगितलं की मुझे मालूम है, कारण ते माझ्याविषयी म्हणजे विचारपूस करत असतात. नंतर त्यांनी माझे दोन्ही हात असे हातात घेतले आणि मुझे आशीर्वाद दो. तर मग मी त्यांना तेच सांगितलं, मैं तो विपश्यना के वरिष्ठ आचार्य हूँ, मुझे आशीर्वाद देने का ही काम है, वो तो मैं हरदम और सबको देती रहती हूँ. तेव्हा त्यांनी सांगितलं की वैसा आशीर्वाद नहीं चाहिए. ते माझे त्यांनी दोन्ही हात घेतले आणि स्वतःच्या हाताने डोक्यावर ठेवले, ऐसा आशीर्वाद चाहिए.
तुम्ही काय आशीर्वाद दिला?
आशीर्वाद जे सगळ्यांना देते ते सबका मंगल हो.
राजकारणातलं त्यांना काही आशीर्वाद दिला? राजकारणात आणखीन ते?
माझा तर 24 तास सबका मंगल हो ही आहे.